मोदीजींच्या धोरणामुळेच वीस कोटी झोपडपट्टीवासीय हक्काच्या घरात गेले. करोडो घरात गॅस आणि शौचालयं आली, त्यामुळं आपल्याला गोंधळून जाण्याचं कारण नाही. मोदी हेच आपले उमेदवार आहेत. आपल्याला विकासाच्या बाजूनच उभं राहायचं आहे, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. ते सुनेत्रा पवार यांच्या प्रचारसभेमध्ये पुण्यात बोलत होते.
गोष्टींनी विचलित होण्याचं कारण याकरता नाहीये की या निवडणुकीमध्ये मोदीजींना आपल्याला मतदान करायचं आहे. देशामध्ये मोदीजींनी गेल्या दहा वर्षामध्ये केलेला विकास आपण बघितला. देशातल्या वीस कोटी लोकांना झोपडीतून पक्क्या घरात आणणारे मोदीजी, पंचावन्न कोटी लोक ज्यांच्या घरात शौचालय नव्हतं त्यांच्या घरी शौचालय देणारे मोदीजी, पन्नास कोटी लोक ज्यांच्या घरी चुलीवर स्वयंपाक व्हायचा त्यांना गॅस देणारे मोदीजी, साठ कोटी लोक ज्यांच्या घरच्या महिलांना हंडा घेऊन विहिरीवर नाहीतर नदीवर जावं लागायचं त्यांच्या घरी शुद्ध पिण्याचं पाणी पोचवणारे मोदीजी, पन्नास कोटी लोक ज्यांना त्या ठिकाणी रोग झाला तर इलाज कुठून करायचा असा प्रश्न होता त्यांच्यापर्यंत आयुष्यमान भारतच्या माध्यमातून इलाज पोचवणारे मोदीजी. या देशामध्ये ऐंशी कोटी लोकांना दोन हजार वीस पासनं मोफत.
जिथपर्यंत नजर जाते आहे तिथपर्यंत जनसागर दिसतोय. आजच्या सभेनंच या निवडणुकीचा निकाल नक्की केलाय. मंचावर प्रचंड मोठी शक्ती बसली आहे. लोकसभा जिंकण्यासाठी सात आठ लाख मतं लागतात. मंचावरची मंडळी पाहिली तर सुनेत्राताईंच्या पाठीशी पंधरा लाख मतं निश्चित आहेत, असा विश्वास फडणवीसांनी व्यक्त केला. गेल्या निवडणुकीत दुसऱ्या क्रमांकावर असलेल्या कांचनताई कुल, तिसऱ्या क्रमांकावर असलेले नवनाथ पडळकर अशी मंडळी आज व्यासपीठावर आहे. त्यामुळं शक्ती खूप आहे. आता फक्त आपण जनतेला मतदान केंद्रापर्यंत नेऊन मतदान करून घ्यायचे आहे. बारामतीच्या सुनबाई नक्की दिल्लीत जातील, असं फडणवीस यांनी सांगितलं. बारामतीच्या विकासाचे जे काही चित्र दाखवले जाते त्यात अजित पवार यांचं योगदान मोठं आहे. गेल्या पंचवीस वर्षात अजितदादांनी मेहनत घेतली, माणसं जोडली, विकासातील त्यांचा वाटा कुणीही नाकारू शकत नाही, असं फडणवीस म्हणाले. ही लढाई नरेंद्र मोदी विरुद्ध राहुल गांधी अशीच आहे, याचा पुनरुच्चारही त्यांनी केला.